काही मुसलमानांचा विरोध होता गरिबीचा, तर काही मुसलमानांनी त्याला समर्थन केलं होतं आणि ते मागणी केली होती, त्यांनी त्याचे फायदे उठवलेले आहेत.
यांचा सत्कार करण्याची विनंती करते.
काय सांगाल?
या तिघींचा सत्कार करण्याची विनंती करते अक्षय पिलणकर यांना.
नाही, मी हे ऐकलेलं नाही किंवा बघितलेलं देखील नाही. मला असं वाटतं की नरेंद्र मोदी साहेब हे देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यांनी केलेल्या स्टेटमेंटवर मी महायुतीतला एक आमदार म्हणून किंवा मंत्री म्हणून ऐकल्याशिवाय बोलणं योग्य नाही.
भाविकांना एक नम्र विनंती आहे, मंदिरामध्ये अभिषेक सुरू आहे, त्यामुळे आत्ता दर्शनासाठी कोणी घाई करू नये.
त्याच्यामुळे ती मुलाखत मी सविस्तर ऐकीन आणि त्याच्यानंतरच आमचं मतप्रदर्शन आम्ही करू.
साहेब, काल सहदेव बेटकरांचा उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश झालेला आहे.
अभिषेक संपल्यानंतर आपल्याला दर्शनाची रांग करता येईल.
त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी कोकणचा दौरा करावा आणि उद्धव ठाकरेंनी कोकणचा दौरा करावा असं
कृपया अभिषेक सुरू असताना कोणीही दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाऊ नये.
पादक्रांत करणे.
म्हटलेलं होतं संजय राऊतांनी आणि म्हटलं होतं की
पण मला माहीत नाही कोणी प्रवेश केला, पण त्यांनी काँग्रेसमधनं केला आहे ना,
पाटील मॅडम यांचा सत्कार करताना
हो
म्हणजे आम्हाला धोका नाही त्याचा. मला असं वाटतं की काँग्रेसमधनं जे कोण बेटकर आहेत, म्हणजे मला माहीत नाहीत कुठच्या जिल्ह्यात कुठं काम करतात ते, पण त्यांनी जो प्रवेश केलेला आहे तो काँग्रेसमधनं प्रवेश केलेला आहे. या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही ग्रामपंचायतीचा सदस्य नाही, या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा एकही पंचायत समितीचा सदस्य नाही. अशा पक्षातनं काँग्रेसच्या नेत्याला उबाठामध्ये घेतलेला आहे.
प्रकाश भाटकर यांच्या हस्ते सत्कार करण्याची मी विनंती करते.
त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये किती अलबेल आहे ते बघा. आपापसातले लोक आपापसामध्ये प्रवेश करून घेत आहेत. तो काँग्रेसमधनं उबाठामध्ये झालेला प्रवेश होता, त्याच्यामुळे डॅमेज आम्ही नाही झालो आहे, डॅमेज महाविकास आघाडी झाली. आणि मी तुम्हाला काँग्रेसचं चित्र पण सांगितलं या जिल्ह्यातलं, त्याच्यामुळे या पक्षाचे ते नेते होते आणि ते आता उबाठामध्ये गेले, त्याच्यामुळे उबाठा किती वाढणार आहे तुमच्या लक्षात आलं असेल.
साहेब, उद्धव ठाकरे कोकणाचा दौरा करणार आहेत आणि पूर्ण कोकणमय भगवा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की त्यांच्या दौऱ्यावर आक्षेप घेण्याचं काहीच कारण नाही. तो पक्षवाढीचा एक लोकशाहीतला भाग आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रतिकार करण्यापेक्षा आम्ही चांगलं काम करून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना 100% या जिल्ह्यामध्ये वाढवलेली आहे आणि महायुतीची जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या परिसरामध्ये येणार आहे.
साहेब, आम्ही कुठलीही तुलना देवाशी उद्धव ठाकरेंची केलेली नाही असं संजय राऊत म्हणतायत, पण मात्र मोदींची तुलना केलेली सामंत आणि इतर मंडळींना चालते असं संजय राऊत म्हणतायत.
मी अजिबात त्यांच्यावर काही टीका केलेली नाही. त्यांनी माझी पत्रकार परिषद बघावी. कदाचित त्यांना कोणतरी ब्रीफिंग चुकीचं करतंय किंवा ते कोणाकडनं चुकीच्या माणसाकडनं ऐकून घेत आहे. काल रात्रीच्या मुलाखतीमध्ये मी असं सांगितलं की विष्णूची तुलना करावी, रामाची करावी हा वैयक्तिक प्रत्येकाचा प्रश्न आहे. स्वतःच्या नेत्याला चांगलं म्हणावं की वाईट म्हणावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण मी दुसरा प्रश्न असं विचारला, ज्यावेळी महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार दिला, दिल्लीमध्ये संजय नहारनं महादजी शिंदे पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं, त्यावेळी यांच्या पोटात पोटशूळ का उठला हा माझा प्रश्न आहे. मी विष्णूची उपमा दिली, अजून कोणाची पण द्या, आणि त्या देवांबद्दल आदर आहे म्हणूनच मी इथं आलो ना एवढ्या कामातनं.
बरोबर.
त्याच्यामुळे देवांची उपमा दिल्यानंतर देव पण येत नाही हे देखील काही लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि त्यांच्या कुठच्याच गोष्टीला मी टीका केलेली नाही. त्यांनी ब्रीफिंग घेताना जरा चांगल्या माणसांकडनं घ्यावं, जेणेकरून अशा पद्धतीची चुकीची माहिती त्यांना मिळणार नाही.
साहेब, उद्धव ठाकरेंनी कोकणाचा दौरा करावा, एकही गद्दार उरणार नाही, कोण अडवतो ते मी बघतो असं आज संजय राऊत म्हणालेले आहेत.
हा गद्दार उरलेच नाहीत ना.
बरोबर आहे, मग त्याच्याशी आम्ही सहमत आहोत ना. बघा, दीपक केसरकर निवडून आले, निलेश राणे निवडून आले, नितेश राणे निवडून आले, किरण भैया सामंत निवडून आले, uday samant निवडून आला. एक फक्त ठीक आहे, जरा आमच्या काही चुकांमुळे राहिलं. तिकडे योगेश कदम निवडून आले, शेखर निकम निवडून आले, भरत गोगावले, महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी, त्याच्यानंतर BJPचे सगळे आमदार, आदितीताई तटकरे. आमच्या 3 जिल्ह्यामध्ये 15पैकी 14 जागा निवडून आल्यात. याचाच अर्थ गद्दारांचं नामोनिशाण आम्ही मिटवून टाकलेलं आहे.
साहेब, राज्यमंत्र्यांना कमी दर्जा दिलेला आहे, त्या संदर्भात महायुतीमध्ये काही अलबेल आहे का त्या संदर्भात?
कोणी कमी दर्जा दिला? माझे राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहेत, त्यांना फोन लावून तुम्ही विचारा.
पाटील मॅडम यांचा सत्कार करण्याची विनंती.
ज्या दिवशी अधिकार देण्याची फाईल माझ्याकडे आली त्याच्या दुसऱ्या सेकंदाला माझ्यासारख्या मंत्र्यानं सही करून त्यांना सगळे अधिकार 3 महिने अगोदरच दिलेले आहेत. बाकीच्यांचं मला माहीत नाही.
पण या संदर्भात मुख्यमंत्री कार्यालयाकडून सुद्धा राज्यमंत्र्यांना अधिकार दिले नाहीत का, या संदर्भात चौकशी सुरू झालेली पाहायला मिळते.
राज्यमंत्र्यांना अधिकार देणं ही घटनेतल्या काही तरतुदीप्रमाणे किंवा नियमाप्रमाणे असतं. राज्यमंत्र्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे.
भाविकांना एक नम्र विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
आता उदाहरणार्थ माझे राज्यमंत्री आहेत सन्माननीय इंद्रनीलजी, त्यांनी कधीच असं उद्योगमंत्री म्हणून माझ्याकडे कधी काही मागणी केली नाही.
पुढच्या काही वेळातच महाप्रसाद सुरू होईल.
कारण का केली नाही, तर मी दुसऱ्या सेकंदाला त्यांचे अधिकार दिले.
यानंतर तळेकर मॅडम यांचा सत्कार करतायत.
पण कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री याच्यामध्ये फरक आहे, हा देखील समजून घेतला पाहिजे.
सर, काँग्रेसचं अधिवेशन सुरू आहे, याच्यामध्ये राहुल गांधी असं म्हणतात की दलित, मुस्लिम आणि ब्राह्मण याच्यामध्ये आम्ही अडकलो गेलो आणि ओबीसीनी आम्हाला साथ सोडली, त्यामुळे आमचा पराभव झाला.
म्हणजेच फेक नरेटिव्ह सेट केलं ना, ते स्वतः कबूल करतायत की आम्ही लोकसभेला फेक नरेटिव्ह सेट केला आणि आता ओबीसीच नाही, ज्यांच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह सेट केला होता ते देखील लोक यांच्यासोबत राहणार नाहीत.
तळेकर मॅडम यांचा सत्कार करतायत श्री मयेकर.
साहेब, भैयांना महाराष्ट्रात ठेवायचं की नाही असा या संदर्भात विचार करावा लागेल असं मनसेचं स्टेटमेंट आहे. ज्या पद्धतीनं त्यांची यादी
त्यांनी सरसकट ते बोललेलं नाहीत. ज्या एका व्यक्तीनं BJPची मान्यता रद्द करावी, आपल्या मनसेची मान्यता रद्द करावी अशा पद्धतीचं भाष्य केलेलं आहे.
मनसे.
त्याच्या संदर्भातला तो वैयक्तिक विषय होता, सरसकट ते असं बोललेलं नाही. संदीप देशपांडे मला माहीत नाही.
काय सांगाल?
आपण देखील सगळे रत्नागिरीतले आहात, आपल्याला माहीत असेल की झरीविनायकाचं हे देवस्थान जे आहे ते अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि एक वर्षभरापूर्वीपासून शेट्टी नामक एक उद्योजक आहेत, त्यांना एक या मंदिरापासून चांगला अनुभव आला म्हणून त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आज रामानंदाचार्य जगद्गुरू नरेंद्र महाराजांच्या हस्ते होता आणि त्या कार्यक्रमाला एक भक्त म्हणून उपस्थित होतो. हजारोंच्या संख्येनं रत्नागिरीकर आणि भक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. मला असं वाटतं की समुद्राच्या किनारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे.
माननीय